आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना नुकताच रिपब्लिकन सेना आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. याबाबत काल पूर्णा इथं लोकनेते विजय वाकोडे आणि पी आर पीचे गौतम मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत आमदार रत्नाकर गुट्टे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. सर्व आंबेडकरी समाज गुट्टे यांच्या विकास कामाला मतदान करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त करत आंबेडकरी जनतेला गुट्टे यांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी नगरसेवक अनिल खर्ग खराटे, हर्षवर्धन गायकवाड, विरेश कसबे, साहेबराव वाटोडे, रवी कांबळे, गणेश कदम, विश्वनाथ होळकर आदींची उपस्थिती होती.
चा निधी खेचून आणणारे रत्नाकरजी गुट्टे हे आमच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि एवढा निधी जे त्यांनी खेचून आणला हे महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे आणि त्यामुळे डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्याकडे आम्ही महामेरू, विकासाचे महामेरू म्हणून त्यांना आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या पूर्ण गंगाखेड मतदारसंघाचा पूर्णपणे कायापालट करण्यासाठी रत्नाकर गुट्टे सोबत आपण सगळ्यांनी राहावं असं आवाहन मी आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपलं गाय कोणतं नगर ते ओव्हरब्रिज या ठिकाणी सिद्धार्थनगर आंबेडकर नगरसाठी ओव्हरब्रिजची फार आवश्यकता आहे आणि ते ओव्हरब्रिज आता तात्काळ निवडणूक झाल्यानंतर सुरू करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं दलित मागासवर्गीयाच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या काही समस्या राहिल्यात त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करू असं लिखित आश्वासन गुट्टे साहेबांनी दिल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
खासदार बंडू जाधव यांनी आमदार गुट्टे साहेबांवर जमीन लाटल्याचा आरोप केलाय, काय सांगणार?
नाही, हा सगळा आरोप खोटा आहे. हे जाणीवपूर्वक विरोधकाचं षडयंत्र आहे आणि त्यामुळं ह्या अशा अफवाला कोणी बळी पडू नये. आज जर समजा त्यांनी असं काही जर केलं असतं तर कारागृहामध्ये राहिल्यानंतर सुद्धा त्यांना लोकांनी निवडून दिलं नसतं. हे सगळं खोटं आहे आणि या मतदारसंघाचा विकास काही लोकांच्या डोळ्यात खुपतो म्हणूनच अशा पद्धतीचे आरोप केले जातात.
पाथरी तालुक्यातल्या लिंबा येथील योगेश्वरी शुगर्सच्या गाळप हंगामाची पहिली मुळी आज तेरा नोव्हेंबर रोजी एम टी देशमुख यांच्या हस्ते विधिवत पूजनानंतर गव्हाणीत टाकून मुहूर्त साधला असून पुढील चार ते पाच महिने ऊस गाळपासाठी या साखर कारखान्याची चाकं सुसाट धावणार आहेत. आज झालेल्या तेविसाव्या गळीत हंगामाच्या मुहूर्ताच्या कार्यक्रमप्रसंगी माजलगावचे माजी आमदार तथा कारखान्याचे चेअरमन आर टी देशमुख, कार्यकारी संचालक advocate Rohit Deshmukh, general manager Prakash Chandgude, promoter Laxmikant Ghode, Sudam Sapate, Tushar Deshmukh, Ravindra Dharme, Baban Solanke, Shrihari Sakhare, Navnath Chaudhari, Rajkumar Taur, Chandrakant Mukhare, Ramrao Kadam, Nandip Bhandare तसंच ऊस उत्पादक शेतकरी सुधाकर पौळ, किरण घुमरे, सुशील घुमरे, कार्तिक घुमरे, दिगंबर मोकाशे आदींची उपस्थिती होती. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सातत्यानं विकासाचा पाठपुरावा केला पाहिजे असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारार्थ आज आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. मानवत येथील वालिबा मळासमोरील मैदानावर बुधवारी दुपारी एक वाजता आयोजित केलेल्या प्रचार सभेत बोलताना ते म्हणाले की राजेश विटेकर हा समाजकारण आणि राजकारणाची उत्तम जोड असलेला उमेदवार आहे, त्यामुळं अशा उमेदवाराला निवडून देऊन आपण आपला विकास करून घ्यावा. मी विटेकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. यावेळी डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, भावनाताई नखाते, विलास बाबर, दादासाहेब टेंगसे, संजय रणेर, एकनाथ पिंपळे, रमेश पिंपळे आदींसह महायुतीतील घटक पक्षाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
वर्षानुवर्षापासून सत्ता भोगलेल्या व सत्तेकरिता अक्षरशः हपापलेल्या महाविकास आघाडीचा महाराष्ट्राच्या या निवडणुकीत तेवीस नोव्हेंबर रोजी सुपडा साफ होणार असल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जिंतूरातल्या सभेतून केला आहे. जिंतूरच्या परभणी रस्त्यावरील साई मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जिंतूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार तथा आमदार मेघना बोर्डीकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ आज सायंकाळी जाहीर सभा आयोजित करण्यात आली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, उमेदवार आमदार मेघना बोर्डीकर, राष्ट्रवादीचे नेते प्रताप देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, गंगाधर बोर्डीकर, राधाजी शेळके यांच्यासह स्थानिक नेते मंडळी उपस्थित होती. यवतमाळ दौऱ्यावर असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरमधील बॅगची तपासणी झाल्याचा मुद्दा राज्यभर चर्चेत आला आणि विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅगची तपासणी परभणी जिल्ह्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान आज करण्यात आली. पाथरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारासाठी मानवत इथं आयोजित सभेला संबोधित करण्यासाठी पवार हे रत्नापूर शिवारात हेलिकॉप्टरनं पोहोचले. हेलिकॉप्टरमधून खाली उतरताच निवडणूक तपासणी पथकाकडून त्यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली.
राज्यात गेल्या अडीच वर्षात महायुतीच्या शासनानं सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. युवक, महिला, शेतकरी, ज्येष्ठ नागरिकांसह सर्वच घटकांच्या सर्वसमावेशक विकासासाठी योगदान दिले आहे. तसंच या मतदारसंघात सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी आणून विकासाला चालना दिली आहे. वर्षानुवर्षे रखडलेले प्रकल्प मार्गी लावले आहेत. त्यामुळं आम्हाला कोणावर आरोप प्रत्यारोप किंवा टीका टिप्पणी करण्याची गरज नाही, कारण विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय, अशी स्पष्टोक्ती आमदार रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं पूर्णा तालुक्यातल्या गौर आणि नरापूर इथं स्थानिक नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. याप्रसंगी आपल्या मतदारसंघाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुन्हा एकदा जनसेवक म्हणून सेवेची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. आमदार गुट्टे यांनी तालुक्यातल्या सोन्ना, धनगर टाकळी, भाटेगाव, पिंपळगाव, पिंपळगाव लिखा तसंच पालम तालुक्यातल्या रावराजूर, उमरथडी, आरखेड आणि केरवाडी इथं भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला आहे. परभणी शहरातील रस्ते आणि शहराच्या बकाल अवस्थेला स्थानिक लोकप्रतिनिधी पूर्णतः जबाबदार आहेत, असा गंभीर आरोप महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी केला आहे. वसमत रस्त्यावरील रामकृष्ण नगरात नवशा मारुती मंदिराच्या सभागृहामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अभिषेक वाकोडकर यांच्यासह मित्रमंडळानं आयोजित केलेल्या कॉफी विथ आनंदराव या कार्यक्रमातून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. आपण परभणी शहराच्या विकासाकरिता पूर्णपणे कटिबद्ध आहोत, त्यासाठी सर्वांनी आपल्याला मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अभियांत्रिकी महाविद्यालयात बारा नोव्हेंबरपासून सिलिंगचं काम सुरुवात सकाळपासून सुरू झालंय. निवडणूक निरीक्षक के हरिता आणि अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांनी भेट देऊन चालू असलेल्या कामकाजाची पाहणी करून आढावा घेतला. त्यांच्यासमवेत निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, निवडणूक निरीक्षक यांचे संपर्क अधिकारी सचिन कवठे, सहाय्यक निवडणूक अधिकारी संदीप राजापुरे, निवडणूक विभागाच्या नायब तहसीलदार अनिता वडवळकर, अनिकेत पालेपवाड, प्रज्ञावंत कांबळे, मिलिंद विटेकर, रविकांत काळे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज पाथरी विधानसभा मतदारसंघांतर्गत आष्टी फाटा येथील एस एस टी पथक स्थळी भेट देऊन प्रत्यक्ष वाहनांची तपासणी केली. जिल्हाधिकारी गावडे हे जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात भेटी देऊन निवडणूक कामाचा आढावा घेत आहेत. त्या अनुषंगानं बारा नोव्हेंबर रोजी त्यांनी आष्टी फाटा इथं भेट देऊन वाहनाची तपासणी केली. तसंच पथकाच्या कामाचा आढावा घेऊन त्यांना महत्त्वाच्या सूचना केल्या. यावेळी उपजिल्हाधिकारी निवडणूक जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार शंकरयन हंदेश्वार, तहसीलदार पांडुरंग माचेवाड, पाथरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम आदींची उपस्थिती होती. मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगरच्या केंद्रीय कार्यकारिणीच्या निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल परभणी इथं साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक डॉक्टर आसाराम लोमटे आणि कथालेखिका सरोज देशपांडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कवी मोहन कुलकर्णी, कथालेखक बाबा कोटंबे, प्राध्यापक भगवान काळे, अरुण चव्हाण, माणिकपुरी, बबन आव्हाड, त्र्यंबक वडसकर, मारुती डोईफोडे, सुरेश हिवाळे, शरद ठाकर, प्रवीण पुरी, अनिल स्वामी, हनुमान वरगुळे, संतोष नारायणकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात शहरी व ग्रामीण भागातील प्रसूती बाळंतपणासाठी गरोदर मातांना जाण्यासाठी कसरतीचा सामना करावा लागतोय. सद्यस्थितीत दर्गा रोडचं रस्त्याचं काम सुरू असल्यानं सर्व चारचाकी वाहनं स्त्री रुग्णालयात समोरच्या रस्त्यानं जात आहेत. या रस्त्याची दुरावस्था असल्यानं वाहतूक कोंडी होते. यामुळे प्रसूती बाळंतपण उपचारासाठी येणाऱ्या गरोदर मातांना आपला जीव मुठीत धरून यावं लागतं. याची कल्पना जिल्हा प्रशासनाला नसल्याचं दिसून येतं. याबाबत वेळोवेळी सामाजिक कार्यकर्ते व संघटनांनी माहिती दिली, परंतु प्रशासनाला याबाबत जाग येत नाही. अशा परिस्थितीत रस्त्याच्या कारणामुळे प्रसूती व बाळंतपण उपचार वेळेवर न मिळाल्यास गरोदर मातांचे उपचाराअभावी काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात मॉर्निंग वॉकला आलेल्या मतदार तसंच नागरिक यांच्यासोबत आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सकाळी स्वतः मॉर्निंग वॉक केला. सुमारे अर्धा ते एक तास या परिसरात व्यायाम आणि मॉर्निंग वॉक करणाऱ्या प्रत्येकाशी त्यांनी आपुलकीनं संवाद साधला. आमदार राहुल पाटील यांच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं मतदारांनी सुद्धा भरभरून स्वागत केलं. आमदाराकडून होत असलेल्या संवादादरम्यान नागरिक सुद्धा स्वतःहून सहभागी झाले. परभणी विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील यांनी आज सकाळी साडेसहा वाजता कृषी विद्यापीठ परिसरात मॉर्निंग वॉक ग्रुपच्या उपक्रमाला भेट दिली. परभणी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी शहरी व ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यांना सुरुवात केली असून कॉर्नर सभांवर भर दिला जातोय. भरोसे यांनी प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात ग्रामीण भागातील खेड्यापाड्यांवर लक्ष केंद्रित केलं. त्या त्या गावांमधून महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांबरोबर हितगुज पाठोपाठ त्या त्या गावांमधून कॉर्नर सभा घ्यावयास सुरुवात केली. शहरी भागात देखील प्रत्येक भागात हेच सत्र अवलंबण्यात आले. तर महायुतीच्या अन्य नेते व पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः महिला कार्यकर्त्यांनी शहरी भागात प्रथम निहाय डोअर टू डोअर मतदाराशी संपर्क साधण्याचा सपाटा लावला आहे. महायुतीचा जाहीरनामा प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम त्याद्वारे केलं जात आहे. परभणी शहरातल्या लोकमान्य नगरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली असून दहा लाख रुपयाचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. लोकमान्य नगरात बारा नोव्हेंबर रोजी हा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. याबाबत रवींद्र औंढेकर यांनी फिर्याद दिली असून त्यांनी घर दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं नवीन घरात लाकडी कपाट व इतर साहित्य ठेवलेलं आहे. अकरा नोव्हेंबरला औंढेकर यांनी आपल्या नातेवाईकांकडून घर बांधकामासाठी पाच लाख रुपये उसने घेतले होते. तसेच इतर पाच असे एकूण दहा लाख रुपयाचा ऐवज या लाकडी कपाटातून चोरीला गेला आहे.
परभणी तालुक्यातल्या धारणगाव इथं दहा वर्षात नदीवर पूल झाला नसल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जाऊन आपण हा प्रश्न सोडवला असल्याचं आश्वासन परभणी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी दिले. आनंद भरोसे प्रचारासाठी परभणी तालुक्यातल्या धारणगाव इथं गेले असता ग्रामस्थांनी नदीवर पूल नसल्यानं निर्माण झालेल्या समस्यांबाबत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी भरोसे यांनी स्वतः नदीवर जाऊन पाहणी केली आणि या अडचणीची आपण सोडवणूक करणार असल्याचं आश्वासन गावकऱ्यांना दिलं. तर आनंद भरोसे परभणी तालुक्यातल्या नांदगाव भालेराव इथं गेले असता ग्रामस्थांनी गावाच्या प्रवेशद्वारावर त्यांचं जंगी असं रॅली काढून स्वागत केलं. तर गावातील महिला भगिनींनी औक्षण करत विजयासाठी त्यांना आशीर्वाद दिले आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.